सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये देखील सुंदर अशा गाड्या पळतायत. गाड्या आहेत नऊ पण पळतायत पाच आणि पाच जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर पंच निकाल. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडीकरांच्या लाईटरची गाडी, घरचा साज रोमन आणि लाईटरची गाडी, त्याबद्दल सुंदर अशी गाडी आणली चिमिया ड्रायव्हर नरसिंहापूरकरांनी, त्याबद्दल चिमिया ड्रायव्हरला दोनशे रुपयाचं बक्षीस आणि या ठिकाणी समालोचन करताना शंभर रुपयाचं बक्षीस. मनपूर्वक धन्यवाद.